यानंतर पुढची बातमी पाहूयात राजकोट किल्ल्यावरती आज नेत्यांचे दौरे सुरू आहेत सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार राजकोट किल्ल्यावरती पोहोचले त्यांच्यासोबत खासदार सुनील तटकरे आणि अन्य कार्यकर्ते हजर होते अजित पवारांनी जिल्हाधिकारी आणि अधिकाऱ्यांकडून पुतळ्यासंदर्भातील माहिती घेतली पुतळा कोसळला त्या ठिकाणी अजित पवारांनी पाहणी केली शिवाय शिवरायांना नमनही केलं दुसरीकडे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही राजकोट किल्ल्यावरती जाऊन पाहणी केली यावेळी संजय राऊतांसोबत ठाकरेगटाचे नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते पुतळा कोसळण्याची कारणं जाणून घेण्याचा खासदार संजय राऊत यांनी प्रयत्न केला दरम्यान राजकोट किल्ल्यावरील पाहणीनंतर अजित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया सगळ्याचा त्यांचा पूर्वा अनुभव लक्षामध्ये घेऊन सगळ्या गोष्टी केल्या जातील त्या करत असताना वेळेमध्ये कुठलाही वेळेचा अपय न करता गरजेपुरता जेवढा वेळ आहे मग त्याच्यामध्ये क्युरिंग करता असतो ते पुतळा तयार करण्याच्या करता असतो सगळ्या गोष्टीच्या करता असतो तो वेळ त्या ठिकाणी देऊन त्या वेळेमध्ये तो पूर्ण केला जातो आता खोलात जाऊन मी मागेही आवाहन केलेलं आहे की के ह्याच्या पूर्णपणे डीपमध्ये जाऊन जे जा कोणी दोषी असेल त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल अजूनही काही जण व्यक्ती सापडत नाही ज्यांनी पुतळ्याचं काम केलं परंतु ते पळून पळून कुठं जाणार आहे महाराष्ट्राच्या तर बाहेर जाऊ शकत नाही किंवा देशाच्या बाहेर जाऊ शकत नाही त्यांनाही त्या ठिकाणी शोधलं जाईल आणि त्यांच्याकडनं देखील काय त्यांचं म्हणणं आहे काय कशा पद्धतीने सगळं झालं त्याची शहानिशा केली जाईल हे मला आपल्याला अतिशय नम्रतापूर्वक सांगितलं उभार या संदर्भामध्ये राज्याच्या प्रमुखांच्या नेतृत्वाखाली चर्चा होईल राज्याच्या प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री सगळ्यांचं म्हणणं जाणून घेऊन जे ठरवतील ते अंतिम होईल